Nagpur जिल्ह्यातील पारशिवनी तहसीलमध्ये आमडी ग्रामपंचायतीमध्ये गेल्या नऊ दिवसात आठ म्हशींचा पाय आणि तोंडाच्या आजाराने वेदनादायक मृत्यू झालाय. आणि या सर्वात दुर्दैवी गोष्ट म्हणजे गेल्या एका वर्षापासून गावात एकही पशुवैद्यकीय डॉक्टर नाही, त्यामुळे परिस्थिती आणखी गंभीर बनली आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीसच्या बाजूला असलेली आमडी ग्रामपंचायत सध्या म्हशींच्या सतत होणाऱ्या मृत्यूमुळे चर्चेत आहे. गावात पसरलेल्या पाय आणि तोंडाच्या आजारामुळे एकाच शेतकऱ्याच्या आठ म्हशींचा मृत्यू झाला. या संदर्भात ग्रामपंचायत प्रशासनाने पंचायत समिती पारशिवनी यांना या आजाराबाबत पत्रही दिले आहे, परंतु अद्यापही या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा निघालेला नाही. तर सरपंच आणि बाधित शेतकऱ्याने बाधित शेतकऱ्याला भरपाई देण्याचे आणि ग्रामपंचायतीत कायमस्वरूपी पशुवैद्यकीय डॉक्टरची नियुक्ती करण्याची मागणी केली आहे. खाजगी पशुवैद्यकीय डॉक्टरांकडून शेतकऱ्यांकडून भरपाई आकारणे देखील शेतकऱ्यांसाठीच अडचणीचे कारण बनते आहे, हे लक्षात घेतले पाहिजे. maharashtra T V twenty four करिता रामटेक येथून अजय मेहरकुडे.
आमडी गावामध्ये मागच्या एक वर्षापासून आपल्या येथील डॉक्टरच्या रिटायरमेंट झाला, तेव्हापासून आता इथं डॉक्टर अवेलेबल नाही. दोन तीन महिन्यासाठी फक्त राठोड म्हणून एक डॉक्टर आला होता, ते दोन एक महिने ॲडिशनल चार्जमध्ये आला होता, तो राहिला. त्याच्यानंतर आता वर्षभरापासून आपल्या इथं ढोर डॉक्टरचं डॉक्टर आहेच नाही. नव दोन तीन वेळा कंप्लेंट केल्या तरी ते डॉक्टर दिला नाही त्यांनी. ग्रामपंचायत थ्रू म्हणा या सगळं गावकऱ्याचं म्हणा. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये गुरांना खुरीची साथ बहुत भरपूर चालू आहे. गुरं दगावून राहिले, काही लोकांचे मेले पण, बच्चा गाई म्हशी पुष्कळ मेल्या. आता आठ दहा मेल्या सर, आठ दहा पंधरा गाय ढोरं. तरी आता शासनाचं काही लक्ष नाही आहे.
मी सीताराम जगन भारद्वाज, मुक्काम आमडी. मी शेती शेती करतो आहे, पण Nagpur जिल्हा दूध उत्पादक संघ उपाध्यक्ष आहे. मला निकेश बसुले यांचा फोन आला होता, आपल्या जो ढोरांना जनावरांना खूप खुरे आलेले आहेत, पण आंबडी ग्रामपंचायत अंतर्गत डॉ पशुवैद्यकीय दवाखाना एका वर्षापासून बंद पडलेला आहे. कोणीही डॉक्टर इथे फिरूनसुद्धा पाहत नाही. त्या दिवशी जे जेव्हा मला फोन केला त्या दिवशी मी साटक वेटरनरी दवाखान्यामध्ये मोबाईल केला, चिमोटे साहेबांना विचारला. चिमोटे साहेब म्हणतात ते माझ्याकडे नाही आहे आणि ते तुमच्या स्टेटसोबत जुळलेलं दवाखाना आहे. मी राम त्यांच्याकडून रामटेकचा नंबर घेतला. रामटेक बलीसाहेबांसोबत बोललो. बलीसाहेब म्हणत होते आमच्याकडे डॉक्टर उपलब्ध नाही आहे, तुम्ही भदाने साहेबांसोबत बोला. मी भदाने साहेबांसोबत बोललो. भदाने साहेबांनी दुसऱ्या दिवशी दोन डॉक्टरची टीम पाठवली.
पण ती रिटायरमेंट टीम होती, त्यांनी सहज मदतीसाठी टीम पाठवली, पण त्या टीमनी त्यांच्याकडे जे खुरीचे जे दवाई होती, पण ज्या जनावरांना अगोदर खुऱ्या आल्या होत्या त्या जनावरांना त्यांनी ती दवाई दिली नाही. पण वेगळा उपचार करण्याकरता त्यांनी पैशाची मागणी करत होते. पैसे कुठे येणार आहे शेतकऱ्यापाशी? एका दिवसासाठी त्यांनी खुरीचे लसीकरण केलं, त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचे डॉक्टर साहेबा लोकांच्या इथं पता नाही आहे. मी काल भदाने साहेबांना दोन वेळा मोबाईल केला आहे, बी डी ओ साहेबांसोबत बोललो. बी डी ओ साहेब म्हणत होते मी तिथं डॉक्टर साहेबांच्या मी अरेंजमेंट करून देतो आहे, पण भदाने साहेबांसोबत माझे बोलणं झाले नाही आहे. निकेश निकेश बबन बसोले यांच्याकडे भरपूर गुरं आहेत, सहा सात म्हशी त्यांच्या मरण पावल्या आहेत, त्यांच्या प्रपंच त्या दुधावर चालतो आहे, त्यांच्याकडे खूप मोठी अडचण आलेली आहे. करता शासनाकडून त्यांना मदत देण्यात यावी, मी हीच विनंती करतो आहे.
आमच्या इथे एक वर्षापासून डॉक्टरचा दवाखाना, डॉक्टर सरकारी गायधुरांचा दवाखाना बंद आहे. त्याकरिता आम्ही डॉक्टरसाठी तर अप हे अप्लिकेशन दिली पंचायत समितीला. आणि जे आता जसं डॉक्टर नसल्यामुळे आम्हाला ते डॉक्टर बाहेरून बोलवा लागतो आणि जे बिमाऱ्या वगैरे राहतात छोट्या मोठ्या बिमाऱ्यासाठी आम्हाला पण प्रायव्हेट डॉक्टर बोलवता येतो. पण त्या प्रायव्हेट डॉक्टरांना पण जसं औषधी उपक उपचारासाठी असे पंधराशे हजार असे वेगवेगळ्या प्रकारचे पैसे म्हणजे घेण्यात दे द्यावे लागतात. आणि त्या समस्येसाठी जरा कास्तकारांपाशी या किंवा गरीब कास्तकारापाशी तेवढीच पैसे नसल्यामुळे ते रोग म्हणजे त्या व्यवस्था नाही करू शकत आणि त्या नसल्यामुळे ते जनावर बिमार किंवा म्हणजे मरण्याघात जातात त्यांना. आणि या गुराच्या जेव्हापासून खुरींचा हा प्रभाव आला आहे तेव्हापासून कित्येक वेळा डॉक्टरांनी प्रायव्हेट आम्ही पण केले, बोलवले यांना, आणि त्यांनी ज ज्यांच्यापाशी पैसे आहेत त्यांनी केले, आणि ज्यांच्यापाशी पैशासाठी उपचारासाठी पैसे नाही आहेत त्यांनी न करतामुळे त्या त्यांना ते जनावरांतून हात धुवा लागतो.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी Nagpur का भव्य शोरूम. अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान. अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध. इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.